शिक्षक पहिल्यांदाच अनुभवणार रियल टाईम प्रशिक्षण. शिक्षकांना आपल्या सेवेची 12 वर्ष किंवा 24 वर्ष पूर्ण केली असेल त्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड श्रेणी प्रशिक्षण पूर्ण करावं लागतं. यावर्षी प्रथमच शिक्षक वर्गात प्रत्यक्ष प्रशिक्षण घेता घेता ऑनलाईन चाचणी सोडवणार आहे. ही राज्यस्तरीय चाचणी संपूर्ण राज्यात एकाच वेळी असेल. संपूर्ण राज्यात एकाच कालावधीत दिनांक 2 ते 12 जून दरम्यान हे प्रशिक्षण तालुका स्तरावर आयोजित केले जाईल. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे हे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांच्या माध्यमातून या प्रशिक्षणाचं आयोजन करीत आहे. सेवेत पदार्पणादरम्यानची परिस्थिती व त्यानंतर झालेली स्थित्यंतर यासाठी शिक्षकांना सिद्ध व्हावं म्हणून अशा प्रकारचं प्रशिक्षण आयोजित केली जातात. नुकतेच राज्यस्तरीय प्रशिक्षण SCRT Pune येथे पार पडले असून विभागीय आणि जिल्हास्तरीय TOT प्रशिक्षण 26 ते 29 जून दरम्यान होईल. त्यानंतर या प्रशिक्षणात तयार झालेले मार्गदर्शक 2 ते 12 जून 2015 दरम्यान तालुकास्तरीय प्रशिक्षकांना प्रशिक्षण देतील. हे प्रशिक्षण ऑफलाईन स्वरूपात असेल तरी तासिका झाल्यावर शिक्षकांना रिअल टाईम ऑनलाईन टेस्ट द्यावी लागणार आहे. यासाठी राज्यस्तरावरून शिक्षकांना चाचणी लिंक उपलब्ध करून दिल्या जाईल. ही चाचणी लिंक राज्यात एकाच वेळी उपलब्ध करून होणार असल्याने एखादा प्रशिक्षणार्थी वर्गात हजर नसल्यास तो अनुत्तीर्ण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. राष्ट्रीय शिक्षण धोरण, राज्य अभ्यासक्रम आराखडा, शिक्षण हक्क कायदा, शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा, ऑनलाईन शिक्षण, सायबर सुरक्षा, पर्यावरण व आपत्ती व्यवस्थापन, मूल्यमापन, कृती संशोधन अशा 20 ते 22 विषयांचा या प्रशिक्षणात समावेश असणार आहे. या 10 दिवसीय प्रशिक्षणात प्रत्येक प्रशिक्षणार्थ्याला प्रत्येक तासिकेला हजर राहणं अनिवार्य असेल. प्रत्येक दिवशी परिपाठानं प्रशिक्षणाची सुरुवात होईल. त्यानंतर आदर्श शाळांवर चर्चा होईल आणि पुढे दिवसभरात 5 तासिका घेतल्या जातील. प्रशिक्षणपूर्व काळात ऑनलाईन स्वरूपाची बहुपर्यायी प्रशिक्षणपूर्व चाचणी घेतल्या जाईल, तर प्रशिक्षणानंतर उत्तर चाचणी ही ऑफलाईन लेखी स्वरूपात असेल. ही 50 गुणांची परीक्षा असून यात रिकाम्या जागा भरा, जोड्या लावा, एका वाक्यात उत्तरे, लघुत्तरी आणि मुक्त प्रश्नोत्तरे असेल. प्रत्येक घटकानंतर 10 गुणांची बहुपर्यायी ऑनलाईन चाचणी होणार असून ही चाचणी संपूर्ण राज्यात एकाच वेळी घेतली जाईल. त्यामुळे या प्रशिक्षणाचे संपूर्ण राज्यातील वेळापत्रक एकसारखेच ठेवण्यात आलं आहे. या 10 गुणांच्या ऑनलाईन चाचणीत किमान 50% गुण मिळवणं आवश्यक आहे. प्रशिक्षण काळात ऑनलाईन चाचणीसह 10 स्वाध्याय पूर्ण करावे लागतील. यातील 5 स्वाध्याय प्रशिक्षणादरम्यानच गटनिहाय पूर्ण करावे लागतील, तर 5 स्वाध्याय प्रशिक्षणानंतर वैयक्तिकरित्या पूर्ण करायचे आहेत. त्यासाठी 40 दिवसांचा कालावधी दिला जाईल. सोबतच या 40 दिवसात कृती संशोधन अहवाल आणि नवक्रम अहवाल सुद्धा सादर करावा लागेल. प्रत्येक स्वाध्यायाला 10 गुण असतील आणि नवक्रम किंवा कृती संशोधन अहवालाला 50 गुण असतील. वरिष्ठ वेतन श्रेणी चाचणीसाठी 100 गुण, स्वाध्यायासाठी 100 गुण, लेखी चाचणी 50 गुण, नवक्रम किंवा कृती संशोधन अहवाल 50 गुण असं 300 गुणांचं मूल्यमापन यात होणार असून उत्तीर्ण होण्यासाठी 50% गुणांची अट ठेवण्यात आली आहे. अन्यथा नव्यानं नोंदणी करून शुल्क भरून प्रशिक्षण पूर्ण करावं लागणार आहे. वरिष्ठ आणि निवड वेतन श्रेणीसाठी ज्या शिक्षकांचा नंबर लागला आहे त्या सर्वांना यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण करण्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.